नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलवर. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण आज आहे एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी आणि आज एकोणतीस मार्च रोजी राज्याच्या कोणत्या जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता असणार आहे संपूर्ण माहिती बघूया. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर कमेंटमध्ये तुमच्या जिल्ह्यांचं नाव कमेंट करा, जेणेकरून तुमच्या जिल्ह्याची माहिती योग्य वेळेस आणण्याचा मी प्रयत्न करेल. यामध्ये बघितलं तर नांदेड, लातूर, सोलापूर, धाराशिव, सांगली, सातारा, रत्नागिरी, त्याचबरोबर कोल्हापूर आणि सिंधुदुर्ग, त्याचबरोबर कोल्हापूरचा डोंगराळ भाग आणि सातारांचा डोंगराळ भाग या भागामध्ये सुद्धा तुम्हाला विजेच्या कडकडाटा गडगडाटासह वादळी पाऊस तुम्हाला पाहायला मिळणार आहे. अनेक भागामध्ये गारपिटीसुद्धा शक्यता असणार आहे. पावसाबरोबर गारपीटसुद्धा आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्यामुळे ज्यावेळेस पाऊस सुरू होईल त्याबरोबर वादळसुद्धा तुम्हाला पाहायला पाहायला भेटणार आहे, कारण की वाऱ्याचा वेग जो आहे चाळीस ते पन्नास किलोमीटर प्रति तासाने तुम्हाला वारेसुद्धा वाहताना पाहायला मिळेल. त्यामुळे वादळी वारेसुद्धा पाहायला मिळेल, विजेचे कडकडाट गडगडाटसुद्धा असेल आणि पाऊससुद्धा तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर या जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता असेल. इतर संपूर्ण जिल्ह्यामध्ये तुम्हाला हवामान कोरडे असणार आहे. फक्त नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, रत्नागिरी आणि सातारा या जिल्ह्यामध्ये मात्र तुम्हाला पाऊस पाहायला मिळणार आहे. तर अशा प्रकारे बघितलं तर एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी राज्याच्या या भागामध्ये तुम्हाला पाऊस पाहायला मिळणार आहे. इतर भागामध्ये मात्र तुम्हाला पाऊस पाहायला मिळणार नाही. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला रोज मिळत जाईल. धन्यवाद.